Hello everyone, आज आन्सर की आली आणि त्यातले काही डाऊटफुल क्वेश्चन्स कोणते आहेत असं बरेच लोक विचारायला सुरुवात झाली. त्यामुळे 1 to 1 बोलण्यापेक्षा मी म्हटलं की एक छोटासा रेकॉर्डेड व्हिडिओ पटकन टाकून देतो, जास्त वेळ नाही घेणार तुमचा आणि नंतर संध्याकाळी मी लाईव्ह येईल. आत्ता सध्या जे डाऊटफुल मला वाटतं आहे पर्टिक्युलरली, तर ते 29 नंबरचा प्रश्न अख्ख्या जगाचा चुकलेला आहे. सर्वांचा हा मार्क्स वाढणार आहे, राईट ना? मग त्यामुळे किती फरक पडेल गॉड नोज, परंतु एवढं लक्षात ठेवा की आयोगाने जे आन्सर दिलं आहे त्याच्यामध्ये डी चुकीचं आहे, परंतु आयोगाने ऑल ऑफ this दिलेलं आहे आणि त्यामुळे आपलं आन्सर हे अ ब कच बरोबर आहे, जे की अपेक्षित आहे. आलं लक्षात, राईट? म्हणजे सेकंड किनी हा बदलणं अपेक्षित आहे 100%, राईट? म्हणजे हा बदलेल 29 नंबरचा ए सेटमधला. त्यानंतर 30 चंद्रपूर जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी दगडी कोळसा सापडतो? तर यापैकी आयोगाने आता फक्त ए दिलेला आहे, बी आणि सी हे साधारणपणे तुमचे PYQमध्ये आहे, त्यामुळे आयोगाला ते बदलावं लागेल, अदरवाईज कॅन्सल होईल क्वेश्चन. कॅन्सल होण्याचं रिझन नाही आहे, अ ब क पर्याय आहे, राईट? त्याच्यामुळे आणि वणी हे I think यवतमाळमध्ये आहे, राईट? त्यामुळे चंद्रपूरमध्ये येणार नाही, त्यामुळे अ ब क या पद्धतीने हा ऑप्शन असायला पाहिजे क्वेश्चन नंबर 30चा. मी थोडेसे प्रायोरिटी ठेवतो, पहिले दोन क्वेश्चन जे बदलले आणि अजून एक प्रश्न जो तिसरा प्रश्न आहे जो बदलू शकतो तो पटकन तुम्हाला सांगतो. इकॉनॉमिक्समधला जो प्रश्न आहे तो इथे बदलणं अपेक्षित आहे. एकच मिनटं, 47 नंबरचा प्रश्न, 47च्या ॲन्सरमध्ये आयोगाने फक्त ए दिलेला आहे, परंतु इथे आन्सर अ आणि ब पाहिजे. बहुतेक पुन्हा एकदा हे आन्सर बदलणं अपेक्षित आहे. 47चा आन्सर बदलणं अ आणि ब अपेक्षित आहे, त्यामुळे कृपया लक्षात घ्या 3 हे बदलायलाच पाहिजे असं मला वाटतं, राईट? म्हणजे मी सगळ्या माझ्या पूर्ण टीमबरोबर चर्चा केल्यानंतर याला संदर्भ पण आहे आणि बहुतेक यूट्यूब चॅनलवर किंवा टेलिग्राम चॅनलवर लोकांनी याची थिअरीसुद्धा शेअर केलेली आहे. त्यामुळे हे 3 प्रश्नापैकी ज्या लोकांचे तीनही पॉझिटिव्ह आहे त्यांनी अंदाज घ्या की आपले 7.5 मार्क वाढणार आहे. आलं लक्षात, राईट ना? म्हणजे तुम्हाला अंदाज यावा किंवा 7.5 मार्काचा जे काही तुमचे आन्सर केली त्याच्यामध्ये आपल्याला फायदा होतो आहे. त्यानंतर डाऊटफुल जे वाटत आहे त्या प्रश्नांमध्ये काही क्वेश्चन मला सांगायचे आहेत. 24 नंबरचा जॉग्रफीचा प्रश्न आहे, तिथे म्हणजे डाऊटफुल म्हणजे तो आन्सर बदलणारा नाही आहे, पण मी एक ओव्हरऑल सांगतो की तिथे लोकांनी विचारलं की याचं काय होईल, तर महाराष्ट्रात कोणत्या प्रकारच्या जलप्रणाली आढळतात, तर बहुतेक लोकांनी I think जाळीदार नाकारलं आहे, अ ब क लिहिलेलं आहे का? कारण की सौदी सरांच्या पुस्तकामध्ये किंवा जेवढे काही रेफरन्स बुक आपण वापरतो त्याच्यामध्ये अ ब कचाच उल्लेख आहे, परंतु ब्रॉडर व्ह्यूनी जर बघितलं तर इथे जाळीदारसुद्धा आहे, तर त्या अनुषंगाने आन्सर आयोगाने 4 दिले. हे बदलेल का? तर शक्यता फार कमी आहे, तर त्यामुळे 24चा आन्सर बदलणं अपेक्षित नाही. त्यानंतर 22 एक नंबरचा क्वेश्चन आहे. 22मध्ये सुद्धा थोडासा गोंधळ काय झाला की <clears throat> याच्यामध्ये विखुरलेल्या वसाहतीमध्ये अ ब क लिहिलेलं आहे. तर नदी, डोंगर रांगा, रस्ता आणि रेल्वे मार्ग, राईट ना, रस्ता आणि रेल्वे मार्गामुळे परस्परांपासून दूर अंतरावर, तर इथे घरांचे समूह, तर रस्ता आणि रेल्वे मार्गाला आपण बघतो किंवा लाईननी ते जवळजवळ आहे, त्यामुळे हे सुद्धा बदलणं अपेक्षित नाही. आयोगाचा आन्सर अ आणि बच आहे. ठीक आहे. त्यानंतर अजून एक प्रश्न आहे, एक साधारण 7 ते 8 प्रश्न मी काढलेले आहेत. येस, इकॉनॉमिक्सचा झाला. After that <clears throat> yes, 66 नंबरचा प्रश्न आहे. आयोगाने जे आन्सर दिलंय <clears throat> 66 नंबरचा प्रश्न, तर इथे सुद्धा <clears throat> हां 66मध्ये सुद्धा जे आन्सर दिला आयोगाने तो फक्त चुन्याची निवडी बी दिलेला आहे. आता प्रेमराज सरांशी मी जरा वेळापूर्वी बोललो तर सरांचं म्हणणं होतं की बऱ्याच लोकांनी ऑल ऑफ these लिहिलं आहे, तर ऑल ऑफ these नाही आहे या केसमध्ये, आन्सर बीच येणं अपेक्षित आहे. रासायनिक खतांच्या अतिवापरामुळे हा कृषीचा घटक आहे थोडासा, कृषीच्या अनुषंगाने सुद्धा आपण म्हणू शकतो, किंवा तुम्ही तो पॉलिटीच्या अँगलने सुद्धा आणला असणार आहे किंवा तुमचा बरोबर आला असणार आहे. त्यानंतर 75 नंबरचा क्वेश्चन बोमई खटल्याचा आहे. लोकांनी वाचला नाही आहे काळजीपूर्वक, त्यामुळे चुकलाय. अदरवाईज बोमई खटल्यामध्ये ड विधान चुकीचं करायला काहीच वाव नाही आहे. इथं आन्सर आयोगाने पुन्हा एकदा अ ब ड, अ ब क ड दिलेला आहे. तुमचं आन्सर बऱ्यापैकी लोकांनी अ ब क लिहिलं आहे, तर नाही, आपला आन्सर अ ब क डच आहे. बोमई खटल्यानंतर विधानसभा बरखास्त करता येत नाही, राईट ना. जर मंजूर झाली त्याच्यानंतर मग कॉल घेतला जातो, संसदेमध्ये मंजूर झालं तरच कॉल घेतला जातो, अदरवाईज कॉल घेतला जात नाही, राईट. त्यामुळे हा एक मुद्दा जो की मला वाटलं तुम्हाला सांगावं, हे अपेक्षित आहे, तुम्हाला माहिती असणं. त्यानंतर एक लास्ट प्रश्न आहे, हा 86 नंबरचा क्वेश्चन, दोन क्वेश्चन करंटचे आहेत ज्यामध्ये मला असं वाटलं की तुम्हाला 2 मिनिटामध्ये सांगावं. 85 नंबरचा प्रश्न हा, सॉरी 86 नंबरचा प्रश्न कर्पुरी ठाकूर यांच्याकडे. आता यामध्ये तुम्ही नेटवर बघितलं तर ते गैर काँग्रेसचे पहिले आहेत का, तर आता आयोगाने बरोबर दिला आन्सर की चारच चुकीचं आहे, परंतु यामध्ये लक्षात घ्या यांच्या अगोदर एक मुख्यमंत्री होते, त्यांचा कार्यकाल 1 वर्षाचा होऊन गेला आहे, राईट. त्यामुळे कदाचित मला वाटतं की हा क्वेश्चन कॅन्सल व्हायला पाहिजे, राईट. एका विधानामध्ये दोन विधानं, एका प्रश्नामध्ये दोन विधानं चुकीचे आलेले आहेत, परंतु परत एकदा सांगतो की आयडियली कॅन्सल व्हायला पाहिजे, परंतु मला वाटतं की जवळपास 90% आयोग आन्सर चेंज करणार नाही. 90% म्हणतोय, 10% शक्यता आहे की तो हॅश करेल, परंतु यापेक्षा वेगळं काही होणार नाही, राईट. 86 नंबरचा प्रश्न. त्यानंतरचा प्रश्न 97 नंबरचा आहे बहुतेक, येस 97 नंबरचा प्रश्न व मुख्यमंत्री कृषी सौर कृषी वाहिनी योजनेसंदर्भात आहे. योग्य विधान विचारलेलं आहे. इथे याला काहीच प्रॉब्लेम नाही आहे अ आणि ब ला, परंतु या आयोगाने आन्सर बरोबर दिलेला आहे अ ब, अ आणि ब, परंतु बऱ्यापैकी लोकांनी अ ब क लिहिलेला आहे.
अ ब क लिहिताना ही 1.0 आहे की 2.0 आहे, तर ही 2.0चा मुद्दा आहे आणि विचारलेला आहे तर जनरलाइज केलेला आहे. जनरलाइज म्हणजे पहिली योजना 1.0च्या अनुषंगाने अ आणि ब बरोबर दिलं आहे. परंतु जेव्हा असा प्रश्न विचारला जातो हा प्रश्न ग्रे शेडमध्ये येतो आणि त्यामुळे आपण एक्झॅक्ट काय घ्यायचं हा थोडासा मुद्दा अवघड बनतो आणि म्हणून कदाचित मॅक्झिमम लोकांचं उत्तर अ ब क असावं, परंतु आयोगाचं अ आणि ब आलं आहे आणि कदाचित आयोग ॲन्सर बदलणार नाही, कारण की ते गृहीत धरलं की आम्ही सुरुवातीची योजना विचारलेली आहे, राईट. ठीक आहे, तर मला असं वाटलं की जेवढे क्वेश्चन आपल्याला महत्त्वाचे आहेत, जे बदलले जाऊ शकतात तेवढे मी टाकलेत. अजून तुम्हाला काही वाटलं तर सांगा. या व्हिडिओमध्ये इतकंच थांबूयात. Thank you very much, all the very best. छानपैकी अभ्यास करत राहा. राज्यसेवा मुख्य परीक्षेसाठी आपली इंटिग्रेटेड बॅच चालू होणार आहे, फास्ट ट्रॅक इंटिग्रेटेड बॅच. त्याच्याबद्दल आपण रविवारी ओपन सेशन आहे, त्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्हाला जॉईन करा, त्याबद्दलच्या अधिक डिटेल्स तुम्हाला मिळतील. या व्हिडिओमध्ये इतकंच थांबूयात. पुन्हा एकदा खूप सारा अभ्यास करा. Thank you very much, all the very best.